गुगल फीचरचे एक नवीन फिचर आले असून यामुळे पेमेंट करणे आणखी सोपं होणार आहे, कारण युजर्सना एकाच वेळी तीन फीचर्स मिळणार आहेत. यातील सर्वात बेस्ट फीचर म्हणजे बाय नाव आणि पे लेटर. म्हणजे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे नसतानाही तुम्हाला दुकानदाराला पैसे देता येणार आहेत. या फीचरची सध्या जोरदार चर्चा आहे. अनेकदा असं होतं की तुम्ही पेमेंट करण्यासाठी जातात, पण तेव्हा लक्षात येतं की खात्यामध्ये पैसेच नाहीत. अशावेळी दुकानदारासमोर आपली चांगलीच फजिती होते. तसंच आवश्यक असलेल्या वस्तू देखील घेता येत नाहीत. अशा वेळी युजर्ससाठी हे फीचर्स खूप फायद्याचे ठरणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पेमेंट करणार तेव्हा तुमच्या खात्यातून पैसे जाणार नाहीत. त्यासाठी तुम्ही इन्स्टॉलमेंटचा पर्याय वापरू शकणार आहात. म्हणजेच तुम्ही हप्त्यामध्ये हळूहळू पेमेंट करू शकणार आहात. म्हणजेच हे फीचर एका प्रकारे तुमच्यासाठी क्रेडिट कार्ड म्हणून वापरता येणार आहे. त्याचबरोबर गुगल पेकडून अन्य फीचर ॲड केले आहेत. यात क्रोम आणि अँड्रॉइडवर ऑटोफिल इनेबल करण्यात आले आहे. म्हणजेच तुम्ही फिंगरप्रिंट, फेस स्कॅनिंग किंवा पिनचा वापर करून तपशील ऑटोफिल करू शकणार आहात. यानंतर तुम्हाला पेमेंट करणे सोपे जाणार आहे. गुगलकडून काही दिवसांपूर्वी वॉलेट ॲप लॉन्च करण्यात आले होते. हे एक डिजिटल वॉलेट आहे, ज्याचा लोक खूप जास्त वापर करतात. यात तुम्ही सर्व कार्डचे तपशील ॲड करू शकता. एकदा असं केल्याने नंतर तुम्हाला अधिक टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही हे पेमेंट ॲपसोबतही कनेक्ट करू शकणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला पेमेंट करणे खूप सोपं जाणार आहे.